नमस्कार, मी मनीष गुलाबसिंग पेळे. नुकत्याच आपल्या मुंबई शहर पोलीस या जिल्ह्याचा मेरिट जाहीर झाला असून वसई विरार नालासोपारा या येथील ॲक्शन झोन अकॅडमी येथील विद्यार्थ्यांनी सध्या घवघवीत यश मिळवले असून सर्वप्रथम मी त्यांचं आभार व्यक्त करतो. आणि सर्वात पहिले जे ॲक्शन झोन अकॅडमीचे विद्यार्थी ज्यांनी एक प्रकारचा अख्ख्या महाराष्ट्रात एक रेकॉर्ड बनवला आहे, म्हणजे वयाचा अवघ्या एकविसाव्या वर्षी आणि पहिल्याच प्रयत्नात मुंबई शहर पोलीसपदी निवड झाल्याबद्दल वैभव नायकडा यांचं मी सर्वप्रथम सत्कार करतोय. आणि मी वैभव नायकडा यांना त्यांनी केलेली तयारी, त्यांना लाभलेले मार्गदर्शन, त्यांनी केलेलं स्ट्रक स्ट्रगल, त्यांनी केलेला अभ्यास कशा प्रकारे केलाय, त्यांनी मी त्यांना काही प्रश्न विचारणार आहे, जेणेकरून जे मुलं आगामी पोलीस भरतीसाठी तयारी करत असतील त्यांच्यासाठी योग्य प्रकारे मार्गदर्शन लाभेल. सर्वप्रथम वैभव यांना प्रश्न विचारतो की त्यांनी नेमकी ॲक्शन झोन अकॅडमी कधी जॉईन केली आणि त्यांनी ॲक्शन झोन अकॅडमी बद्दल कोणाकडून माहिती घेतली आणि नेमकं ॲक्शन झोन अकॅडमी याबद्दल त्यांना काय शब्द व्यक्त करावे.
मी वैभव जवान सिंग नायकडा. सरांनी सांगितल्याबरोबर त्यांचं खूप खूप धन्यवाद, त्यांनी माझा आभार मानल्याबद्दल. अं, मी एप्रिल महिन्यात ॲक्शन झोन अकॅडमीमध्ये आलो होतो आणि मला आणणारे सर म्हणजे ते माझे नात्यामध्ये मामाच आहेत, आणणारे तेच आहेत मला. एक एक एप्रिलला मी मुंबईला, त्यानंतर दोन एप्रिलला मी मुंबईमधील वसई विरार नालासोपारामध्ये जी फेमस आहे ॲक्शन झोन अकॅडमी, त्या अकॅडमीमध्ये आलो आणि ते इथं इन्स्ट्रक्टर म्हणून ते लेक्चर घ्यायचे. मग त्यांनी मला अकॅडमी दाखवली.
दुसरा प्रश्न म्हणजे तुम्हाला ॲक्शन झोन अकॅडमी बद्दल काय वाटतंय? इथं योग्य प्रकारचं फिजिकल बद्दल मार्गदर्शन मिळते का? योग्य प्रकारची तुमची लेखीची तयारी करून घेतली जाते का?
इथं ॲक्शन झोन अकॅडमीमध्ये फिजिकलची करी परिपूर्ण तयारी करून घेतात. जे भास्कर सोनवणे सर आहेत ते फोर्स वन कमांडो आहे आणि फिजिकलचं ते आपल्याकडून जे मेहनत आहे ती पूर्ण करून घेतात. आपल्या आपल्या जर मी असं भरपूर वेळ झालं की मी असं म्हणायचो, सर बस आता माझ्याकडून होत नाही, पण सर म्हणायचे नाही, you can do it, तू कर तू कर. सर आपल्याला जो पुश देतात, आपण डे बाय डे आपल्या एका एका इकडे आपण पहिल्याच दिवशी इम्प्रुव्हमेंट करत नाही, तर पहिल्या दिवशी आपण येतो एक एक राऊंड मारतो थकून जातो, दोन दुसऱ्या दिवशी येतो दोन राऊंड मारतो. तर सरांनी मला योग्य तो मार्गदर्शन दिला आणि धीरे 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 माझी जी आहे ती माझ्यामध्ये ते डेव्हलपमेंट होत गेली आणि मी चांगल्या प्रकारे फिजिकल दिला मला. आणि राहिला प्रश्न लेखीचा, तर लेखीला मा- माझे मनीष पिले सर आहेत, तर त्यांना चांगलं नॉलेज आहे का बाबा कोणते प्रश्न विचारू शकतात की अं, पोलीस भरतीमध्ये जो प्रश्न कोणत्या प्रकारे येते, तयारी कशी करायची, अं, कोणत्या चुका करू नये, कोणत्या गोष्टी टाळाव्या आणि यो- योग्य कोणतं काय वाचायचं, फापट पसारा वाचायचं नाही. त्यांचं म्हणणं एकच आहे, मी अं, इथं आलो, मला मरा कोणत्याही प्रकारचं पुस्तक माहीत नाही गणिताचं, अं, जे बुद्धिमत्तेचं आहे. त्यांनीच मला जे अं, ठराविक मटेरियल आहे, जे नोट्स असो का त्यांच्या जे ऑडिओ ते वेगळं आहे, त्यांचं एक वेगळं, ते स्वतः ऑडिओ तयार करतात आणि आम्हाला द्यायचे की बाबा समानार्थी शब्द असो, अं, विरुद्धार्थी शब्द असो, अलंकारिक शब्द असो, जे मराठी व्याकरण संबंधित किंवा बुद्धिमत्ता संबंधित, आणि ते आम्हाला ट्रिक्सनुसार शिकवायचे, जेणेकरून आम्हाला अं, ज्या अवघड ज्या लोक ज्या पो- बाकीच्या मुलांना अवघड जायच्या गोष्टी त्या आम्हाला लगेच कळायच्या. म्हणून त्या ट्रिक्सनुसार आम्हाला ना अं, खूप चालना भेटली आणि आमचं इम्प्रुव्हमेंट होत गेलं. तर ॲक्शन झोन अकॅडमीमध्ये अं, दर हप्त्याला एक साप्ताहिक टेस्ट पण होते आणि साप्ताहिक फिजिकल, त्यामध्ये फिजिकल प्लस लेखीची टेस्ट, फिजिकलची सोळाशे मीटर, शंभर मीटर गोळा, हे तिन्हीचे टेस्ट, त्याचे एकूण मार्क प्लस लेखीला प्रॉपर नव्वद मिनिटं टाईम असतो. सर ऑब्झर्वेशनला असतात आणि सर बाहेरून ऑब्झर्वेटर पण बोलवतात, सर स्वतः इथं थांबतात आणि तसेच पेले सर तर असतात. मग इथं परिपूर्ण तयारी करून घेतली जाते. तुम्ही नक्की विजिट.
शेवटचा प्रश्न तुम्हाला, ॲक्शन झोन अकॅडमी बद्दल तुम्हाला काय वाटते? इथं तुमच्याकडून परिपूर्ण तयारी करून घेतली जाते का? तुम्हाला जी तयारी करून घेतली त्याचं योग्य मार्गदर्शन लाभते का? जी तुमच्याकडून तयारी करून घेतात त्याचा तुम्हाला परीक्षेच्या वेळी फायदा होतो का?
हो हो नक्की फायदा होतो, कारण की जो मार्गदर्शन केल्यावर आता मी अगोदर जे मी पेपर द्यायचो तेव्हा माझ्या फर्स्ट पेपरला मला इथं बेचाळीस मार्क होते. तर मी असं धीरे धीरे असं अं, धीरे धीरे प्रवास चालू झाला माझा, अभ्यास करायचो तर मला योग्य मार्गदर्शन जेव्हा जसं जसं भेटत गेलं तसं तसं फिजिकललाही माझे मार्क वाढत गेले आणि लेखीलाही माझे मार्क वाढ मार्क जे आहे ते वाढत गेले आणि आज मी महाराष्ट्र पोलीसमध्ये म्हणजे रिक्रूट झालो, भरती झालो. तर.
धन्यवाद वैभव. वैभवला मी त्याच्या जीवनासाठी, पुढील आयुष्यासाठी त्यांनी पुढं अजून इथं न थांबता पुढं पी एस आय पदासाठी तयारी करावं आणि त्यांनी त्यांचं भविष्यातलं स्वप्न पूर्ण करावं अशी मी त्यांना ॲक्शन झोन परिवारातर्फे शुभेच्छा भेट देतो आणि येथे थांबतो.